राहुड घाटात भीषण अपघात, गॅस टँकर धडकला, गळतीमुळे परिसरात धोक्याचे सावट. राहुड घाटात आज रात्री 8:30च्या सुमारास पुन्हा एकदा भीषण अपघात घडलाय. घाट उतरत असताना गॅस टँकरवरील ताबा सुटल्याने तो थेट मारुती मंदिराजवळील वळणावर कालच अपघातग्रस्त झालेल्या चेन मशीनला धडकला. याचवेळी टँकर एका वाहनामध्ये अडकून मोठे नुकसान झाले. धडकेनंतर टँकरमधून गॅस गळती सुरू झाली असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर पोलीस व अपघात निवारण पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. खबरदारी म्हणून घाटातील दोन्ही बाजूची वाहतूक बंद करण्यात आली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. दरम्यान टँकरचा चालक अजूनही केबिनमध्ये अडकलेला असून त्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. अग्निशमन दल आणि आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल होण्याची प्रतीक्षा आहे. स्थानिक ग्रामस्थांनी मदतकार्य सुरू केले असून अधिकाऱ्यांनी नागरिकांना अपघात स्थळापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.